नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर भागातून वृत्तपत्रकारांवर घातलेला हात स्थानिक परिसरात मोठा आक्रोश निर्माण करत आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया साम टीव्ही आणि झी न्यूजचे पत्रकार योगेश खरे, अभिजीत सोनवणे आणि किरण ताजने यांना काही मनमानी गुंडाकडून मारहाण केली गेली होती. ही घटना रविवार 21 सप्टेंबर 2025 रोजी घडली. या हमल्यातील तिन्ही पत्रकार जखमी झाले. त्यांना तातडीने स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र किरण ताजने यांची परिस्थिती गंभीर असल्यामुळे त्यांना नाशिकमधील अपोलो हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले होते. या घटनेनंतर व्हॉइस ऑफ मीडिया नागपूरचे जिल्हाध्यक्ष दिलीप घोरमारे यांनी तालुका अध्यक्ष सुधाकर बागडे आणि मंगेश गामे यांच्या सहकार्याने सहाय्यक पोलीस अधीक्षक सागर खर्डे व SAONER ठाणेदार उमेश पाटील यांची भेट घेतली. त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्रीकडे मागणी पत्र पाठवून आरोपींबाबत कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. स्थानिक लोकांमध्ये या घटनेमुळे संताप आणि चिंता वाढली असून पत्रकार संघटनांकडून हक्कासाठी आंदोलनाची तयारी सुरू आहे.
नमस्कार, मी Dilip Ghormare, voice of media जिल्हाध्यक्ष, नागपूर. काल झालेल्या त्र्यंबकेश्वर येथे साम टीव्हीचे चीफ, झी न्यूजचे चीफ आणि पुढारी न्यूजचे चीफ हे बातमी कव्हर करण्यासाठी गेले होते. त्र्यंबकेश्वर मंदिरमध्ये पार्किंग व्यवस्थामध्ये जे भाडखाऊ व्यक्तींनी या तीन पत्रकारावर प्राणघातक हल्ला केला व त्यांना गंभीर जखमी करण्यात आले. अशा या भाडखाऊ प्रवृत्तीच्या लोकांना आम्हाला मुख्यमंत्री हेच निवेदन आहे की यांना अशा लोकांना कठोर कारवाई करून यांना उचित शिक्षा द्यावं. यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया ते सर्व पत्रकार आज SAONER येथे पोलीस स्टेशनला येऊन यांचं निवेदन देण्यात आलेलं आहे.
जवळ जवळ रेडी. नाशिकमध्ये एक भ्याड हल्ला झाला पत्रकारावर. ते सगळे महाराष्ट्राचे पत्रकार होते. त्या पत्रकारावर भ्याड हल्ला झाल्यावर त्याचा निषेध करण्याकरता आम्ही SAONER पोलीस स्टेशनला आलो आहे व्हॉइस ऑफ मीडियातर्फे. तर आम्ही तिथले ठाणेदारांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या गृहमंत्री साहेब आपण त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावं अशी आम्ही आमच्या व्हॉइस ऑफ मीडियातर्फे मागणी आहे.
न्यूज एक्सप्रेससाठी नितेश गव्हाणे यांची बातमी.